चला तर पोरांनो, पटपट जॉईन होऊन जावे पटकन. आपल्याकडे थोडासाच टाइम असतो, त्याच्यामुळे पटकन झटकन जॉईन होऊन जावे. चला, आपण इथं जायचं मित्रांनो, पटकन झटकन जॉईन होऊन जावे. अशा प्रकारे आपले मॅच इथं स्टार्ट झालेले आहे मित्रांनो.
आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये
आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडासा टी व्हीचा आवाज येत असेल तर थोडं सांभाळून घ्यावे.
भक्तीचा सुदीर्घ प्रवाह आणि त्याची फलश्रुती म्हणून आपण सर्वजण कथा श्रवण करण्याच्या उद्देशाने इथे आलेला आहात. भगवान श्री शंकराची भक्ती आपल्या अंतःकरणामध्ये जागी करणारं हे शास्त्र आहे. सगळ्या देवांचा देव महादेव, सब देवन के बाबा बडे बाबा भोले बाबा, सगळ्या देवांचा देव तो महादेव भोळा रे बाबा. आणि आपण सुद्धा त्याचे भोळे भक्तच आहोत.
हमको तेरे बिना जीना सिखा दिया.
कारण सगळ्याच लोकांना अगदी मंत्र उच्चार पाहिजे तसं अगदी बरोबर कर्मकांड हे सगळ्यांना जमू शकत नाही. तेव्हा तेवढा वेळ आपल्याकडे नाही. प्रपंच पाहत पाहत प्रवास करणारी आपण सगळी मंडळी
मागची मॅच खतरनाक वाली मॅच झाली पोरांनो, खरं सांगायचं जर तुम्हाला ठरलं तर.
भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जातो, देवाला दोन हात जोडून पूजा झाल्यानंतर प्रार्थना करतो, देवा
God Gaurav P, hello hello sir, बोला गौरव भाऊ बोला, काय चाललंय तुमचं? जेवण बिवण झालंय का नाही?
इतर देवतांशी आपलं किती जमतंय हा भाग वेगळा, पण महादेवा
गौरव भाऊ बोला की.
एक तांब्याभर पाण्यानं होणारा देव तो म्हणजे महादेव.
स्पार्टोनी स्पार्ट सुनील स्पार्ट येते.
इतर देवदेवता
आज तुमचा एक टीममेट नाही आलेला आहे का?
जास्तीची सेवा करून घेतात आणि कमी कमी फळ देतात, पण हा देव असा आहे, कमी सेवेमध्ये जास्त फळ देणार.
स्पार्ट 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 स्पार्ट.
आणि आम्ही आज लोकांचे पेमेंट काम कमी द्या, दाम जादा,
I am Sanki, I am villain.
काम कमी सांगा पण दाम जास्त द्या.
बघूया टीम नंबर चौदा कशा प्रकारे यांचा गेम प्ले दाखवतोय आता आपण बघूयात.
ही प्रत्येक माणसाची भावना झाली.
मी जाऊ झोपून दिवशी.
हा नाही झोपणार, येतो मध्ये.
अशी भक्तीमध्ये सुद्धा साधना कमी करावी लागेल, फळ जास्त मिळेल, अशा देवाची भक्ती सांगा.
टीम नंबर बारा बघूया.
पण हे आता आपल्यामध्ये परिवर्तन झालंय.
टीम नंबर बारा धन्यू धन्नू धन्नू
पण महादेव पहिल्यापासून कमी सेवा घेऊन जास्त फळ देतो आपल्या भक्तांना, त्या देवाला महादेव म्हणतात. म्हणून तर लक्षात घ्या, कमी सेवेत त्वरित प्रसन्न होणारा आणि सेवेमध्ये अधिक फळ देणारा तो भगवान श्री शंकर, त्याला आशुतोष म्हणतात.
धन्नू आहे का ज्ञानू आहे काय माहिती, वाचून घ्या इंग्लिश. आणि हा आहे
आशुतोष म्हणजे कमी सेवेनं संतुष्ट होणार
ओ एच प्राईम. आणि हे प्रोफेसर सॉरी बाबू त्यांच्यासोबत.
महादेव आहे.
आणि इथं भरपूर पोरं उतरलेले दिसत आहेत.
तर भैरवनाथाची सुंदर कथा आपण सर्वजण भाविक जन श्रवण करत आहात.
बघूया आता इथं कशा प्रकारे यांचा गेम प्ले दिसतोय आपण.
मी कालच एक गोष्ट सांगितली, शिव महापुराण म्हणजे कथा पण वक्ता बदलला की कथा चांगल्याची पद्धत बदलते, कथाकार बोलता बदलतो.
हे आहे प्रोफेसर मागच्या मॅ मांग मागच्या मॅचमध्ये नाही, सॉरी कालच्या मॅचमध्ये या प्रोफेसरनं मस्तपैकी किल केलेले होते. आणि बघायला जर गेला टीम नंबर अकरा बघूया रुपेश भाऊ यांचावाला काय विषय.
फल एकच आहे. शिव महापुराण ऐकल्यानंतर ते श्रद्धेनं ऐका, अट्टहासानं ऐका किंवा जबरदस्ती ऐका. इच्छा नाही पण शेजारीने मला घेऊन आले, माझी मैत्रीण मला घेऊन आली, असं कथेत बसून तीन तीन तास बसणं कंटाळवाणं होतं मला, हे काही मला चालत नाही. चार तास मी चित्रपट आता यानं उभा राहून शेतात काम करण्यासाठी जावं की नाही?
कुत्र पहा बरं.
अरे
तब्बल यानं अडीच तीन चार तास भांडण ऐकलं. इकडे कथा करून मित्र घरी आला आणि घरातल्या पाहिलं तर याच्याकडे जेवण अरे तू शेतामध्ये पाणी भरायला जात होता ना, मग इथे का उभा आहे असा?
तुझा मोबाईल पडला तर प्रत्येक, सॉरी मित्रांनो, मोबाईल पडला तर माझा, माझं नाही, बायकोचा मोबाईल गेले कमेंट वाचण्यासाठी.
काय सांगू म्हणे, माझा जो माझे जवळचे नाते
फोर स्टार प्रशांत भाऊंनी टीम नंबर एकला बघितलेलं आहे आणि अशा प्रकारे जॉलीला तिथं नॉक करण्यात आलेलं आहे.
भांडण ऐकले, पण कथा ऐकली.
जॉलीचा तिथंच गेम होणार असं वाटतंय.
तर कथा ऐकण्यासाठी याच्याकडे शिल्लक पुण्यच नव्हतं. पुण्य शिल्लक असल्याशिवाय माणूस धर्म मंडपात येऊ शकत नाही.
जॉलीचा इथंच अशा प्रकारे गेम झालेला दिसतोय आणि जाऊ द्या.
प्रारब्धानं पैसा मिळेल, प्रारब्धानं घर मिळेल, प्रारब्धानं परिवार मिळेल, प्रारब्धानं सगळं मिळेल, पण परमार्थ पुण्याईनं मिळेल का नाही?
फोर स्टार हेमंत भाऊ काय करतायत बघूया,
पुण्य पदरी खपल्याशिवाय आध्यात्मिक धार्मिक चिंतन आपल्या जीवनामध्ये घडू शकत नाही.
लूट करतायत.
म्हणून आपल्या सगळ्यांचं पुण्य प्रबळ आहे की तुम्ही सर्वजण इथे कथा श्रवण करण्याच्या उद्देशानं या धर्म मंडपामध्ये एकत्रित आलेला आहात. भगवान भोलेनाथाची असीम कृपा आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये माझा शंभू महादेव
बॅकग्राऊंडला टी व्हीचा आवाज येतोय ना बरं ना, त्याच्यामुळे मी थोडंसं लांब जातो, थांबा, आवाज येणार नाही तुम्हाला.
करण्यासाठी बाबा देवेंद्र भाऊ महादेव यांना
पोरांनो तुमचं जेवण झालंय का नाही तेवढं कमेंट करून सांगा तर बरं मला. हे आहे टीम नंबर नऊचे हेमंत हेमराज भाऊ, हेमराज गॉड ललित, गॉड ललित गोली भाई, गोली मार भेजे में भेजा चोर कर, भेजा चोर करता है, तेरे बिना तेरे बिना लागे नहीं मेरा जिया, तेरे बिना कहीं नहीं है. टीम नंबर आठ बघूया, क्राऊन. क्राऊन भाऊंचा काय विषय आहे काही सांगू शकत नाहीये, पण बघूया आपण त्यांचं काय मत आहे.
ला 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 ला. टीम नंबर स्पार्टल ही गँगचे दोन टीममेट्स इथंच बाद झालेले दिसतात आणि बघूया आपण पुढं त्यांचा एक टीममेट बाकी आहे स्पार्टल एके म्हणून. त्यांचा गेम प्ले कसा दिसतोय आपण बघूया थोड्या वेळात, थांबा. टीम नंबर पाच जर बघायला गेले तर या टीम नंबर पाचमध्ये ओजी निकोटेक्स ओजी निकोटेक्स हा प्लेअर नवीन आलेला आहे आपल्याला असं दिसतंय. टीम नंबर चारचा अरुण भाऊ मस्तपैकी गाडीमध्ये पेट्रोल भरताना दिसतायत. हे नेमकी काय करतात टायर. टीम नंबर चारची टीम ही चाललेली आहे गाड्या घेऊन कुठं पळायच्या. बघायला गेलं तर टीम नंबर चार ही गाड्यांची स्पर्धा लावलेली नाहीये, पण कुठं चालली तुम्ही बघूया. चला ते चला, तुम्ही झोनमध्ये चाललेत असं दिसतंय. बघायला गेलं तर टीम नंबर चार, टीम नंबर आठचा हा क्राऊन बघूया काय करतोय. हे पण गाडी घेऊन कुठं चालले काही सांगू शकत नाहीये.
बघायला गेलं तर टीम नंबर चौदा, टीम नंबर बारा आणि टीम नंबर अकरा आणि टीम नंबर दहा आणि टीम नंबर एक या सर्व टीमा बाद झालेल्या दिसत आहेत. पण ह्या कशा काय बाद झाल्या, आपलं काही लक्षच नव्हतं त्यांच्यावरती. बघूया आता टीम नंबर आठचं बघूया काय विषय आहे. आणि टीम नंबर नऊ हे सर्व गाड्यांमध्येच नुसते पळत आहेत, गाड्या घेऊनच चालू आहे. टीम नंबर पाचचं बघूया, ओजी नोकटेस, P T D Freeman. ला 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 ला. नुसत्या गाड्या पळवताय, नुसत्या गाड्या पळवताय. बघायला गेलं टीम नंबर पाचने टीम नंबर सातला स्पेक्टेड केलेलं दिसतंय आणि समोरच प्लेअर दिसतोय टीम नंबर सातचा करण आणि त्यांच्यासोबतच T W T Q W. अशा प्रकारे शॉटगननी त्यांचा गेम वाजवलेला आहे. आणि बघूया टीम नंबर सातचा करण कशा प्रकारे गेम प्ले दाखवतोय. अरो भाई, अरे डेंजर. अशा प्रकारे ही टीम इथंच बाद करण्यात आलेली आहे. टीम नंबर सातचा करून यांनी पूर्ण क्लच मारलेला दिसतोय आणि खतरनाकवाला गेम प्ले त्यांनी दाखवलेला आहे. अशा प्रकारे आम्हाला त्यांचा गेम प्ले एकच नंबर आवडलेला आहे. त्यांच्या हातात कोणती शॉटगन होती वाटतं, ही शॉटगन घेऊन त्यांनी पूर्णपणे क्लच मारलेला आहे आणि त्यांचा गेम प्ले पाहून मी त्यांच्यावर फिदा झालोय. एक नंबरचा त्यांचा गेम झालेला आहे आणि मस्तपैकी त्यांनी क्लच मारलेला आहे. एक नंबर, याला म्हणतात एक नंबर. खतरनाक खतरनाक वाला विषय केला त्यांनी, पूर्ण क्लच केलेला आहे. चार जणांचा स्क्वॉड त्यांनी एकट्यांनी खाल्लेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांना एक नंबर खतरनाक, याला म्हणतात बुक्कीट टेंगुळ. खतरनाकवाला गेम प्ले केला आज. नेमकी त्यांनी किरण भाऊ यांनी आज अंगारा घेऊन आले काय माहिती, तर त्यांना आज अंगारा दिला तर कोणी काय माहिती. मस्तपैकी त्यांनी एकट्यांनी सोलो क्लच मारलाय, सोलो क्लच केलाय. चला बघूया टीम नंबर आठचा काय विषय आहे, कुठं चालली टीम नंबर आठ. आणि त्यांच्यासोबत आहे रितिक आणि रितिक सोबत आहे क्राऊन, क्राऊन सोबत आहे D C bull, T A D C बोल. काय नाव आहे काय माहिती, इंग्रजी आपली कच्ची राव, त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. बघायला गेलं तर तीन टीमा बाकी आहेत आणि बघूया त्यांचा गेम प्ले कसा होणार आहे. आणि टीम नंबर चार धन्नू is live आणि एफ पी एस सूरज, सूरज भाऊचे तीन किल दिसत आहेत आपल्याला. आणि जर बघायला गेलं तर ते कुठे आहे बघूया, ते अजून डोंगरामध्येच लाकडं गोळा करताना दिसत आहेत. ला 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 ला, नजर के सामने जिगर के पार, हम तो दिल दे ही चुके. अभी ए पी एस सूरज भाऊ गाडीमध्ये पेट्रोल भरताना दिसत आहेत असं वाटतंय, पण त्यांनी काही भरलेलं नाही. ते आता जाऊन शॉपिंग करणार आहे असं आपल्याला दिसतंय. आणि टीम नंबर आठचा पाराबॉय, पाराबॉय हे बग्गी घेऊन त्यांनी टीम नंबर सातला स्पेक्टेड केलेला आहे आणि खतरनाकवाला असा त्यांच्यावर गाडी घालून त्यांचा मर्डर करण्यात आलेला आहे. मला असं वाटतंय हे स्ट्रीम स्नायपर आहेत, मला असं वाटतंय स्ट्रीम स्नायपिंग करून हे त्यांच्याकडे आलेले आपल्याला असं दिसतंय, असं माझ्या मनाला वाटतंय.
चला तर बघूया आता यांचा कसा विषय होतोय. टीम नंबर आठ, कृपया कोणी स्ट्रीम स्नायपिंग करू नये. तरी पण आपण एक मिनिटाचा डिले लावलेला आहे, पण कसं काय, पण एक मिनटं तो किरण तिथं काय करत होता एक मिनिटासाठी, काय तिथं भजे काढत होता काय? थांबायचं नव्हतं ना, चेंज करायचं होतं लोकेशन. <clears throat> जाऊ द्या, आता आपण बघूया Dhanu is live two versus squad असा वाला गेम प्ले होणार आहेत आता. आणि जे कोणी नवीन आला असेल मित्रांनो, पटकन झटकन लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि लाईक करणं खूप गरजेचं आहे, पटकन झटकन लाईक करून घ्या आणि तुम्हाला रोज तुम्हाला वेगवेगळे नवीन अपडेट मिळत जातील. आणि बघायला जर गेलं तर धनु is live बाथरूममध्ये काय करताय काय माहीत नाही, बाथरूममध्ये शिशी करायला गेलेले आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडे काही लक्ष देणार नाही आहे. बघूया ऋतिक भाऊ काय करताय. ऋतिक भाऊ मस्तपैकी ड्रॉप लुटताना दिसतायत आणि हे सर्व गाड्या घेऊन कुठं फिरतायत. टीम नंबर आठ, ऋतिक भाऊ गाडीमध्ये पेट्रोल भरताना दिसतायत. पेट्रोल भरताय का गॅस भरताय काय माहिती, बघूया आता. तर बघायला गेलं मित्रांनो तर ड्युओ वर्सेस स्क्वॉड आता ही मॅच कशी होती आहे बघूया आपण. आणि अशा प्रकारे खतरनाकवाला विषय होणार आहे आणि बघूया आपण कोणते प्लेयर कुठे आहे. बघायला गेलं तर टीम नंबर चार ही झोनच्या बाहेर दिसत आहे आणि टीम नंबर आठ ही झोनच्या आतमध्येच आहे, गाड्या घेऊन शोधताय असं आपल्याला दिसतंय, प्लेयरांना शोधत आहे.
टीम नंबर आठला मला असं वाटतंय त्यांना असं समजलेलं आहे की समोरचे जे प्लेयर आहे ते फक्त एका स्क्वॉडचे बाकी राहिलेले आहे असं मला वाटतंय. ते शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. बघूयात आता कशा प्रकारे ते त्यांचा गेम प्ले दाखवतायत, बघूया आपण. पोरांनो सहा जण बघतायत तर पटकन झटकन लाईक करून द्या की. सहा जण बघतायत, दोनच लाईक झालेले. पटलं पाहिजे तुम्हाला पोरांनो. चला, जे कोणी नवीन आलं असेल त्यांनी पटकन झटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघूया आता हे यांचा गेम प्ले कसा होणार आहे. झोन खूप मोठा आहे आणि प्लेयर खूप कमी, त्याच्यामुळे त्यांना प्लेयर शोधायला टाईमच होईल आणि उशीरच होणार आहे. चला तर मग बघूया आता हा कसा गेम प्ले होणार आहे. पारा बॉय पारा बॉय जर समजा रोडच्या पलीकडे जर आलेच तर त्यांना प्लेयर अशा प्रकारे त्यांना हे प्लेयर दिसलेले आहे. पारा बॉयला हे प्लेयर दिसलेले आहे. गाडीने त्यांनी शोधून काढलेले आहे आणि अशा प्रकारे असं मला वाटतंय सर्व आता प्लेयर त्यांच्याकडे रवाना होत आहेत असं दिसतंय. बघायला जर केलं तर आता त्यांच्यावरती रश होणार आहेत. अशा प्रकारे बघूया त्यांचा गेम प्ले कसा होतोय आणि खतरनाकवाला विषय होणार आहे. आता ही मॅच एकच नंबर रोमांचक होत चाललेली आहे हळूहळू. बघायला जर गेलं तर बघूया आता. पारा बॉय धनु is live मस्तपैकी कॅम्पिंग करताना दिसत आहे आणि बघूया त्यांचा गेम प्ले कसा होतोय. आणि एफ पी एस सूरज भाऊ हे खूपच दूर आहे. माझ्या मते हे दोघं जण जर सोबत जर राहिले तर त्यांचा चांगल्यापैकी चांगल्यापैकी त्यांची कॅम्पिंग होणार आणि मस्तपैकी अशा प्रकारे ते अशा प्रकारे विनर होऊ शकतायत. बघूयात आता त्यांचा कसा गेम प्ले होतो. अशा क्राऊन भाऊवरती फायरिंग करताना दिसत आहेत आणि क्राऊन भाऊ गाडी घेऊन मस्त पळापळीच्या भानगडीत पडले.
मला नाही वाटत ते चालत्या गाडीवर नॉक करू शकतील. आणि बघूयात आता काय त्यांचा गेम प्ले कसा होतोय बघूया आपण. थांबा, चला. अशा प्रकारे शॉर्ट गननी त्यांचा शॉट वाजवलेला आहे आणि राहिलेला आहे. आता सध्या जर बघायला गेलं तर एकच प्लेअर बाकी राहिलेला आहे. आणि बघूया आता त्यांचा गेम प्ले कसा होतोय. आणि धनु is live, आपण त्यांच्याकडे जाऊया आणि बघूया. सूरज जे पी एस भाऊ हे नॉक झालेले आहे, त्यांना गाडीमध्ये टाकून टाकून कुठं घेऊन जाण्याचा प्रयत्न चालू आहे ते सांगू शकत नाही. आणि जर बघायला जर गेलं तर धनु is live हे तिकडनं बघत आहे. आणि अरे यार, हेड सेट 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 त्यांनी लोकेशन देऊन टाकले त्यांना आणि लोकेशन नव्हतं द्यायला पाहिजे. पण मग आता बघूया त्यांचा गेम प्ले कसं होतंय. अशा प्रकारे बाबा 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 एकाला पाडलंय आडवं. आणि बघायला गेलं तर एक उजव्या साईडने येतो आणि एक डाव्या साईडनं प्लेअर येत आहे, त्यांना जाणीवसुद्धा नाही सुद्धा नाही झालेली. अशा प्रकारे इथं चिकन डिनर झालेला आहे. आणि बघायला गेलं तर मस्तपैकी हा ही मॅच रोमांचक, खूपच रोमांचक झालेली आहे. आणि बघायला गेलं तर क्राऊन भाऊचे सात किल होते आणि ऋतिक भाऊचा एक किल दिसतोय आणि पाराबाईचा एक किल दिसतोय आणि टीम नंबर दोनचे चार किल दिसत आहेत सर्व टीममेटचे. आणि मित्रांनो सॉरी, स्क्रीनशॉट मारायचं विसरून गेलेलो आहे मी. तर बॅक जाता येणार आहे का आपल्याला परत एकदा? अरे गेम झालाय आता तर. चला लाईव्हला जाऊन स्क्रीनशॉट मारतो. चला ते सॉरी मित्रांनो, तिथं कसं काय टच झालं मला काही सांगता येणार नाही. ठीक आहे, चला जाऊ द्या, काय अडचण नाही. स्क्रीनशॉट आपण लाईव्हला जाऊन स्क्रीनशॉट घेऊ. चला तर मित्रांनो, मी ही मॅच मी इथंच समाप्त करत आहे आणि भेटूया उद्या आपण परत एकदा नवीन मॅचमध्ये. अशा प्रकारे ही मॅच इथंच समाप्त झालेली आहे. येतो आता मी मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट.